सध्या आठ दिवसापासून कारखाना साखर कारखाना एक चर्चेचा मुद्दा झालेला आहे. मी सगळ्या लोकांना सांगू इच्छितो, काही मो बोटावर मोजे इतके लोक कारखान्याच्या काही बऱ्याचशा गोष्टींवर चुका करतात किंवा प्रश्न विचारतात. मी एक सदन शेतकरी आहे, एक मोठा शेतकरी आहे, ऊस उत्पादन शेतकरी आहे. मी त्यांना सगळं सांगू इच्छितो, आमदार अमरीशभाईंनी कधी जातीपातीचं राजकारण केलेलं नाही. काही लोक म्हणतात अमरीशभाईंनी या जातीचा चेअरमन बनवला, त्या जातीचा बनवला. अमरीशभाईंनी ज्या ज्या ठिकाणी सर्व समाजाला कसा न्याय देता येईल असा न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि एक विकास पुरुष असं कधी करत नाही. आणि काही लोक विचारतात एकशे बत्तीस कोटीचे बत्तीस कोटी रुपये कसे आले? सरळ मीटिंगमध्ये अजेंडा झालेला आहे, मीटिंगमध्ये मंजुरी झालेली आहे, त्यांनी मीटिंगमध्ये यावं आणि बघावं. ज्या ज्या त्यांना शंका असतील त्यांनी आमच्या मीटिंगमध्ये कधी यावं, कारखान्याच्या मीटिंगमध्ये, आणि या सगळ्या शंकांना निवारण करावं. अमरीशभाई फक्त अमरीशभाई असे आमदार साहेब आहेत आणि अमरीशभाई हा कारखाना सुरू करू शकतात. आणि काही लोक हेही विचारतायत, कारखाना चेअरमॅनांनी सांगितलं कारखाना येत्या सीजनमध्ये चालू होईल, सीजनमध्ये चालू होईल म्हणजे त्याच्या आधी त्याला सगळं काम करावं लागेल. येणाऱ्या आठ दहा दिवसाच्या आत म्हणजे मेमध्येच कारखान्याचा साफसफाईला काम सुरू होणार आहे आणि येणारा गळप हंगाम शंभर टक्के कारखाना सुरू होईल, याच्यात कुठे काही शंका नाही. हे सगळ्या लोकांनी विचारच घ्यावं आणि बोटावर लोक मोजण्या इतक्या लोकांनी लोकांची दिशाभूल करू नये, कारण लोकांना माहीत असतं जे फुटलेले डबडे असतात दहा टक्के असतात ते जास्त वाचतात आणि नव्वद टक्के लोक काहीच बोलत नाही. जे लोक बोलत नाही त्यांना काहीतरी करायचं असतं आणि ज्यांना काही बोलायचं नाही ते डबड्यासारखे वाचतात. अशी आपल्या तालुक्याची स्थिती आहे. आणि आपण येणाऱ्या इलेक्शनमध्ये पण बघत राहतो अमरीशभाईचा विकास कसा पद्धतीने चालू आहे. काही लोक म्हणतात दोन कामं कमी केले, विकासाचा आणि कारखान्याचा काही संबंध नाही. कारखान्याचा प्रश्न कारखान्याचा आहे, विकासाचा प्रश्न विकासाचा आहे आणि नेते एकदम भक्कम आहेत. अमरीशभाई सर्व प्रयत्न कारखाना चालू करण्यासाठी त्यांचे प्रयत्न आहेत आणि त्या कारखान्या चालू करून दाखवतील असा माझा सगळ्यांना विश्वास आहे. ज्या लोकांनी कारखान्याचा सत्यानाश केला, जे बचाव समिती असेल, जे असेल, त्यांनी कारखाना बचावाच्या नावाने जे दुकानदारीचे व्यवसाय चालू केलेत, या लोकांवर कुठलाही भरोसा ठेवू नका. या लोकांची लायकी काय तुम्हाला तालुक्याच्या लोकांना सगळ्यांना माहीत आहे आणि कोण काम करणार हेही आपल्याला माहीत आहे. जो काम करणार आहे त्याच्यावर विश्वास ठेवा. या लोकांनी काय केलं हेही आपल्याला माहीत आहे. इतकं या दिवशी बोलतो.